नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या पाल्याची भाजी करणार आहोत. तर हा शेवग्याचा पाला आहे, सगळा मी वेगळा करून घेतलेला आहे. तर आपण आता ह्याची भाजी करून घेऊ. हा आपण पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि याची भा कांदा, लसूण लसूण आणि हिरव्या मिरचीवरती आपण त्याची भाजी करून घेऊ. आपण आता भाजी धुवून घेऊ स्वच्छ. याची भाजी आता स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण आता भा भाजीला फोडणी देऊन घेऊ. आपली पहिली एक भाजी गेलेली शेवग्याच्या पानाची, आता ही दुसरी भाजी. मध्ये तेल गरम केलंय, आपली हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आपण आता ही पेस्ट चांगली गरम करून घेऊ आणि आपली भाजी त्याच्यामध्ये टाकून देऊ. आपण शेवग्याच्या भाजीमध्ये मु-, मुगाची डाळ टाकलेली आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चांगलं आता हे मिक्स करू. मीठ का टाकलं आपण, की मिरची आपली ठसकू नये म्हणून. आपण आता याच्यामध्ये आपल्या शेवग्याचा पाला टाकणार आहोत. आता पाला टाकलेला आहे, पाला चांगला मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिटं भाजी शिजवून घेऊ. आता मिक्स केलेली आपली पहिली गावरान तडकामध्येच पहिली भाजी गेलेली, कांदा वगैरे टाकून केलेली ही दुसरी भाजी आहे. या भाजीचे उपयोग खूप आहे. दुधाच्या चार पट किंवा मटणाच्या आठशे पट कॅल्शियम या भाजीमध्ये आहे. कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे आणि ही भाजी तुरट आणि चवीला जरा अशी तुरट आहे. ही ते तीनशे विकारांवर मात करणारी आहे, कुपोषित थांबवणारी पोषक भाजी ही. याने रक्त रक्तदाब नियंत्रित करणारी आहे, आतड्यांचे वर्ण जखा जखमा बरी करणारी आहे, पित्तनाशक आहे. ही भाजी खूप अशी औषधी असल्यामुळे ही भाजी सगळ्यांनी खावी. तयार आहे आपली शेवग्याच्या पानांची भाजी.